समाजामध्ये लहान लहान मुलांच्या आयुष्यामध्ये घडत असलेल्या कितीतरी गोष्टी आता आपल्याला या गोष्टीचा विचार करायला लावत आहेत की तुमच्या मुलांचे, तुमच्या मुलींचे मित्रमैत्रिणी नेमके आहेत तरी कोण? आणि याच विषयाचा मागोवा घेतला आहे सन्मानचे माननीय संपादक रवींद्रजी एरंडे यांनी. आपल्या मुलांकडे लक्ष असू द्या, त्यांचे मित्रमैत्रिणी कोण आहेत, कारण त्या पायावरच त्यांच्या संस्कारांची आणि जीवनाची वाटचाल होणार आहे.
होते आणि क्लासमध्ये ते मित्र होते, परंतु त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि बाहेर तब्बल 3 दिवसापासून त्यांच्या मारामाऱ्या सुरू होत्या आणि त्यानंतर चौथ्या दिवशी अशी मारामारी झाली की त्या चौथ्या मुलाचा मृत्यू झाला. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं असे की आपण आपले मित्र कोण आहेत, आपल्या सोबत कोण आहेत आणि खरोखरी मित्र आहे की आपले वैरी, हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. या अशोकनगरच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ आणि खळबळ व्यक्त झाली. कारण मामा, लोकसत्ताला सुद्धा पहिल्या पानाला ही बातमी आली होती आणि अशा गंभीर घटना आपल्या मित्रांमध्ये होऊ नये म्हणून आपले मित्र कोण आहेत आणि पालकांनी सुद्धा याबाबत लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या मुलाचे, आपल्या मुलीचे मित्र कोण आहेत. कारण शाळेच्या बाहेर गेल्यानंतर आम्ही जे काही वातावरण पाहतो सर, ते खरोखर चांगलं नाही आहे. मोबाईलचा जो काही अतिवापर आहे तो वापर केवळ मुलांच्या बाबतीत नाही तर मुलींच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप आहे. कारण एखाद्या कोपऱ्यामध्ये उभं राहून मुलासोबत सेल्फी काढणं हे आठवी नववीची मुलगी करते तेव्हा खरोखर वाईट वाटतं. म्हणून या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीकडे मी या निमित्ताने लक्ष वेधू इच्छितो. स्वातंत्र्य दिन यावर्षी होतील, पुढच्या वर्षी होतील, परंतु सगळ्यात महत्त्वाचं संस्कार हा जो भाग आहे मुलांमध्ये तो केवळ आपले शिक्षक हे करणार नाही तर आपल्या पालकांनी सुद्धा याबाबत लक्ष होणं गरजेचं आहे. आणि बाहेर जर काही काही घटना अशा घडत असतील तर आपण केवळ बघायची भूमिका न घेता सर्वांनी यामध्ये मध्ये पडणं गरजेचं आहे. मामा, आपल्याला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.